Audio Jungle. Audio Jungle.
Parbhani येथे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ असलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची काही समाजकंटकांनी विटंबना केल्याबद्दल आंबेडकरी अनुयायी व संविधानप्रेमी जनतेत संतापाची लाट उसळली आहे. या घटनेचे पडसाद यवतमाळ शहरासह जिल्ह्यातील बाभुळगावातही उमटले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच बाभुळगाव यांच्या वतीने या घटनेचा तीव्र शब्दात निषेध नोंदविण्यात आला आहे व संविधान प्रतिकृती विटंबना प्रकरणी अटक करण्यात आलेल्या आरोपीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा व त्याचबरोबर आंदोलनकर्त्यावर प्रशासनाने चालू असलेले कोम्बिंग ऑपरेशन त्वरित थांबवावे अशी मागणीचे निवेदन माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना बाभुळगाव तहसीलदार मीरा पागोरे यांच्यामार्फत देण्यात आले आहे. यावेळी दीपक मनवर, विनोद वासे, जय वाघमारे, राजू इंगोले, पद्माकर कावडे, राहुल विहिरे, गौरव इंगोले, सूरज भितकर, प्रेमदास नगराळे यांच्यासह इत्यादी उपस्थित होते.
परभणी येथे झालेल्या संविधान प्रतिकृतीची जे विटंबना करण्यात आली, त्यासाठी आज आम्ही येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने सर्वजण विद्यमान तहसीलदार बाभुळगाव यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन असे सांगितले की जो आरोपी अटक करण्यात आला त्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी व त्यामागे कोण आहे याचा संपूर्ण संपूर्ण तपास करावा व लवकरात लवकर आरोपी यांना अटक करण्यात यावी, यासाठी आज आम्ही इथे जमलो.
बोला.
मी पद्माकर बापूरावजी कावडे, वंचित बहुजन आघाडी तालुका बाभुळगाव महासचिव. परभणी येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोरील प्रतिकृतीची विटंबना केल्याप्रकरणी दोषीवर कडक कारवाई करण्यात यावी आणि त्या दोषीमागे, आरोपीमागे कोणता मास्टरमाइंड आहे याचीसुद्धा CID मार्फत चौकशी करण्यात यावी, अशी आम्ही बाभुळगाव वंचित बहुजन आघाडीतर्फे तहसीलदार मॅडमना, मुख्यमंत्री साहेबांनासुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि जर सखोल चौकशी झाली नाही तर यापुढील तीव्र आंदोलन छेडण्याचा सुद्धा आम्ही इशारा देत आहोत.
Audio Jungle. Audio Jungle.